हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 2 दिवसानंतर आज व्हिडिओ बनवलेला आहे आणि 2 दिवस झाले माहेरी गेलेली होती आणि लग्न होतं. लग्नाचा व्हिडिओ, लग्नाचा फोटोसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर काय झालं ना की लग्न 25 तारखेला होतं आणि 25 तारखेला लग्नाला जायचा प्लॅन होता, चांदवडला होतं. तर लग्न वगैरे एक दिवसच प्लॅन करायचा होता आणि त्यानंतर मी घरी येणार होते. पण काय झालं की पाहुणे वगैरे जास्त होते आणि बहिणी वगैरे आलेल्या होत्या, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की आपण जाऊया मम्मीकडे. तर डायरेक्टली मला तर इथली गाडी भेटली नाही, त्यामुळे मग मला डायरेक्ट मम्मीकडेच जावं लागलं. आणि त्यामुळे मग गेल्यानंतरही तुम्हाला माहीतच असेल की माहेरी गेल्यावरती 2-3 दिवस असेच निघूनच जातात. आणि मी गेले आणि माझा असा प्लॅन होता की संध्याकाळी रिटर्न यायचं, या भरोश्यावरच गेली होती. त्यामुळे घरामध्ये इतकं सगळा पसारा झालेला होता ना, सगळं मेकअपचं म्हणा, आता तरी मी थोडंसं आवरून घेतलेलं आहे आधी, कारण खूप इतका पसारा होता की पूर्ण शूट करतानाही आलं, कारण इतकं शूट करायला पूर्ण दिवस गेला असता. आणि पूर्ण बेडवरती सगळं मेकअपचे डब्बे वगैरे, साड्या, रुमालं, टॉवेल्स, दुसरे नाईट ड्रेस सगळं असं पडलेलं होतं. आणि कसं आहे ना, खूप म्हणजे खूप दबका पडला होता. आणि एक दिवस माहेरी गेलं तरीसुद्धा घराची इतकी बेकार अवस्था होऊन जाते ना. आणि मिस्टरांना कसं असतं ना, जॉबवरून आल्यानंतर मिस्टरांना ते काम करायला जमत नाही, कारण थकलेले वगैरे असतात, त्यामुळे मग ते मिस्टर वगैरे हे कामं नाही करत. दिसलं तेवढं डोळ्यापुढे करतात. आणि बाकी तर तुम्हाला माहितीच आहे, घरातलं इतकं बारीक सारीक जे काम असतं ते बायकांशिवाय कोणाला जमणारच नाही, कारण आपण रोजच्या रोज आपली वस्तू कोणत्या जागेवर कशी ठेवतो ना, तर ते आपल्याशिवाय दुसऱ्यांना जमणारच नाही. त्यामुळे मग सगळा पसारा तसाच होता. तर बघा आता सकाळी सकाळी तर बेडवरचं सगळं आधी जी मम्मीकडनं कसं आहे ना, मम्मीकडे एकदा आपण जर गेलो ना तर मम्मीकडनं आपण रिकामी बॅग जरी घेऊन गेलो ना, काहीतरी काही का होईना आपण घेऊनच येतो. आणि आपल्याला तिकडून बॅग तर आपली भरलेलीच असते, काही ना काही आपल्याला दिलेलं असतं. तर तसंच मम्मीने आता गावी गेलो होतो, गावी मावशीकडे सुद्धा गेलो होतो, मावशीकडे गेलो होतो, त्यामुळे मावशीने सुद्धा पापड दिले. त्यानंतर त्यांचं शॉप आहे किराणा, त्यामुळे जितकं काही सगळं होतं त्यांनी दिलं थोडं थोडं. त्यानंतर मम्मीकडे गेले, मम्मीकडं गेल्यानंतरसुद्धा मम्मीने बॅगच भरून दिली, खूप सारं सामान दिलं आणि साडीसुद्धा होती, 2 दिवसाची साडी होती. आणि कसं आहे ना, इतकं दिवस म्हणजे कुठं गेलं ना गावाला तर इतकं म्हणजे आता सवय राहिलेली नाही. लहानपणी तर आम्ही खूप जायचो गावी, पण आता कसं आहे ना, तिकडे गेलं ना तर घरी काय होईल किंवा किती पसारा पडलेला असेल किंवा घराकडेच ओढ लागते. आणि आपल्या घरामध्ये किती म्हणजे आपल्याला आपल्या घराची इतकी सवय होऊन जाते ना, तर आता गावाला 2 ते 3 दिवस गेलो ना तर भरपूर खूप जास्त दिवस झाले असं वाटतं. आणि माहेरी तर 1 मेमध्येच जायला भेटतं, कारण मुलांची शाळा त्यावेळेस सुट्टी असते त्यामुळे. आणि नंतर तर मी जाणारच आहेत, पण आत्ता कसं आहे ना की माझा व्हिडिओ पण चालू असतात, त्यामुळे मला तिकडं शूट करणं पॉसिबल नसतं. आणि तिकडं कसं आहे ना, सकाळी सकाळी कसं आहे ना, तिकडं त्यांचं रुटीन वेगळं असतं आणि माझं रुटीन वेगळं असतं. मम्मीकडे गेलं की रुटीन अगदी चेंज होऊन जातो, त्यामुळे शूट करायला इतकं पॉसिबल होत नाही. त्यामुळे म्हटलं आपण नंतरच जाऊया. आणि कसं आहे ना, तुमच्यासोबत मला व्हिडिओसुद्धा शेअर करायची असते, त्यामुळे मग गॅप घ्यावासा नाही वाटला. आणि 2 दिवस गेले, पण मग मम्मीला मी सांगितलं की मी नंतरून येईल. आणि तसंही दोघी बहिणी त्यांच्या त्यांच्या घरी गेल्या होत्या. आणि लग्नानंतर 2 दिवस मम्मीकडे राहिलो आणि मग काल रात्री मी आले. आणि आज सकाळी इतकं सगळं काम मला आवरायला लागलं होतं. सकाळपासून ते दुपार झाली होती कामाला आणि कसं कुठून काय सुरुवात करू काही समजतच नव्हतं. आणि बेडवरती ते इतका पसारा होता, बेडरूम म्हणा, हॉल म्हणा, पूर्ण धूळ धूळ झालेली होती. आणि 2च दिवस घरात नव्हते, पण झाडू वगैरे नसेल मारलेला, त्यामुळे इतकी धूळ झालेली की पायाला पूर्ण धूळ चिकटत होती. आणि रोड फ्रंट असल्यामुळे पूर्ण धूळ घरामध्ये येत होती. आणि मिस्टरांनी कसं आहे ना, जितकं करता येईल तितकंच त्यांनी केलं. तर ओट्यावरती सुद्धा म्हणजे जे भांडी वगैरे पडलेली होती ना, तर चहाची म्हणा किंवा काही जी एक्स्ट्राची ताटं वगैरे ग्लासेस म्हणा, सगळं असंच पडलेलं होतं. तर मिस्टरांनी काही भांडे वगैरे काही क्लीन केलेले नव्हते. कधी कधी करतात ते क्लीन, पण आज नव्हते केलेले. त्यांना वाटलं की मी येऊन जाईल त्यामुळे. तर 2 दिवसाची भांडी सगळं बेसिंगमध्ये तसंच होतं आणि घरामध्ये सगळं उबट भास असा इतका सारा कचरा निघालेला. झाडू मारायला घेतला तर पूर्ण धूळ इतका कचरा निघाला की रोज माझा इतका कचरासुद्धा निघत नाही. आणि 2 दिवसाचा इतका कचरा निघाला सगळं घरामध्ये, कागदं वगैरे सगळं. मग याआधी तर सगळं मी माझ्या ज्या कॉस्मेटिकची ज्वेलरी म्हणा, मेकअपचं म्हणा, सगळं कपाटात ऑर्गनाईज करून परत जिथल्या तिथे ठेवलं. कारण एकदा आपण कपाट आवरलं ना तर वस्तू जागच्या जागीच चांगली वाटते. आणि त्यानंतर बघा सगळा सोफा वगैरे आवरला आणि माझी हालत तुम्ही बघू शकता, इतकं गरम होत होतं. हे कामं करताना मला इतकं गरम होत होतं. एकीकडे शिवांशलासुद्धा खाऊ घालत होते आणि जेवण झाल्यानंतर हे काम आवरायला घेतलं मी. आणि आज मला खूप म्हणजे वेगळंच अशक्तपणासुद्धा वाटत होता. 2 दिवस कसं आहे ना, माहेरी गेलो की काम वगैरे आपण ना करायची सवय आपली तुटून जाते. त्यामुळे ना मग कामाची सवय नाही राहिली ना तर मग इकडे आल्यानंतर खूप वेगळंच अडथळल्यावाणी होतं आणि काम करायला देखील सुचत नाही आणि खूप जड जातं, अंग खूप जड जड वाटत होतं मला स्वतःला. आणि मी आज तुमच्यासोबत तर व्हिडिओ नव्हती शेअर करणार, पण नंतर म्हटलं आलेली आहे आणि चला तर तुमच्यासोबत आज एक व्हिडिओ शेअर केलीच पाहिजे. तर व्हिडिओ थोडासा म्हणजे जितकं मला शूट करता येईल तितकं मी शूट केलेलं आहे. तर सगळ्यात आधी बघा आता सोफा वगैरे आवरून झाला, बेडशीट वगैरे नीट केली, जी कपडे धुवायची होती ती सगळी साईडला काढून ठेवलेली आहे. आणि सॅटर्डेपासून तर इतकी कपडे जमा झालेली आहेत, पूर्ण दरवाजाच्या मागे बघितलं, मिस्टरांचे 3 ते 4 जोड आहे, माझे लग्नाचे 2 जोड, माझ्या मुलाचे 2 जोड, असे पूर्ण बाथरूममध्ये काही वेगळे जोड असतील. सगळं बाथरूममध्ये अजून म्हणजे कपडे वगैरे तर बाकीच आहे, सगळं मला हातानेच क्लीन करावं लागतं, तर इतकं शूट करायला नाही झालं. आणि माझा मेकअप वगैरे तुम्ही बघू शकता, पूर्ण गरमीने ना पूर्ण कसतरी होत होतं, पूर्ण घाम निघत होता बॉडीमधनं. आणि परत एकदा मी रोज संध्याकाळी आंघोळ करत असते, कारण इतकं दिवसभर कंटिन्यू काम केल्यामुळे ना अंगातून पूर्ण उष्णता निघत असते आणि खूप पिंपल्स वगैरे सुद्धा येतात. त्यामुळे मग सकाळ संध्याकाळ मी 2 टाईम आंघोळ करत असते. आणि तेव्हा त्यानंतर बघा ओट्यावरती जितकी सगळी भांडी होती, भांडी तुम्ही बघू शकता. फ्रीजमध्ये सुद्धा जे काही काल 2-3 दिवसापासून जे काही अन्न उरलेलं होतं, ठेवलेलं होतं जे फ्रीजमध्ये, ते सुद्धा आता टाकून दिलं, कारण कसे कोणी खाणार नाही आणि पूर्ण ते 2 दिवस झाले होते ते फ्रीजमध्ये तसंच होतं आणि कोणी खाणार पण नव्हतं. त्यामुळे सगळं इतकी पिशवी भरून गेली होती. सगळं जे काही फेकण्याजोगे होतं, सगळं काही खराब झालेल्या वस्तू किंवा काही खराब झालेली भाजी वगैरे म्हणा, सगळं टाकून दिलेलं होतं. आणि हे सगळे भांडे आता घासून घेतले. ओटा सगळा क्लीन करून घ्यायचा होता मला, कारण किचन ओट्यावरती ना मुंग्या लगेचच येत राहतात माझ्या ओट्यावर. आता थोडंसं इतकं तेलकट किंवा तुप्पट जरी सांडलेलं असलं ना, तर काय माहिती उन्हाळ्यामध्ये इतक्या मुंग्या येतात ना, किचन ओटा कितीही पुसत राहावा दिवसभर तरी इतकं मुंग्या इतक्या येत राहतात, पूर्ण लाईन मुंग्यांची जमा होते. आणि म्हणून मग मला किचन ओटा अगदी क्लीन करायलाच लागतो, कारण मला किचन ओट्यावरती असं किडं वगैरे असले ना मला चांगलं वाटत नाही त्यामुळे. तर बघा आता हॉल, बेडरूम, झाडू वगैरे सगळं स्वच्छता करून घेतली. त्यानंतर आता हे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केली. त्याच्यानंतर मग मी कपडे जेवढी आहे तेवढी धुवून घेणार आहे. आणि आज कसं सोमवार देखील आहे, त्यामुळे उपवास असल्यामुळे मिस्टरांचं जेवण बनवायचे संध्याकाळचं आणि मुलालासुद्धा आज थोडंसं फ्रेश करायचं होतं, त्याला चांगली आंघोळ वगैरे घालायची होती. 2 दिवस झाले गावी गेलो की मुलं लगेच हट्ट करतात, आंघोळ नाही करायची, आजी वगैरे असतात त्यामुळे त्यांना लाड करायला असतात, तिथे भरपूर मेंबर्स असतात, त्यामुळे मग मुलं तिथे गेल्यावर खूप ऐकतसुद्धा नाही, त्यामुळे इतकं लक्ष द्यायला नाही होत. मग आल्यानंतर मग मी त्याला रुटीन माझा रोजचा जो असतो ना त्याप्रमाणेच मी त्याला आंघोळ वगैरे घालून फ्रेश केलं. आणि मग आता मी सुद्धा स्वतः फ्रेश होणार आहे. तर खूप म्हणजे गरम होत होतं आणि इतकी उष्णता होत होती ना की अगदी काही सुचतच नव्हतं, तरीसुद्धा एवढं सगळं क्लीन करायचंच होतं मला. संध्याकाळच्या म्हणजे सकाळपासून जशी लागली होती तर मला दुपारी 4 वाजले होते, म्हणजे आता 4पर्यंत माझे हे कामं चालू होते. आणि बघा आता गॅस सगळा आवरून घेतला, गॅसवरती तर काही इतकं खराब नव्हतं, पण तरी सगळं जी धूळ वगैरे होती किंवा काही खरगटं इकडे तिकडे सांडलेलं होतं ना, सगळं क्लीन करून घेतलं. आणि ओट्यावरती जी मिठाची तेलाची बरणी आहे ना त्याच्याखाली इतकं चिकट करून ठेवलेलं होतं. आणि रोजच्या रोज आपल्याला कशी सवय असते ना, आपण सगळं पुसून वगैरे ठेवत असतो, मिस्टरांना तसं इतकं फार नाही जमत. तर सगळं मी आता तेलाची मिठाची बरणी पुसून घेतली, त्याच्या पाठीमागे सगळं तेलकट तुप्पट काही सांडलेलं होतं सगळं पुसून घेतलं. कानाकोपरा अगदी पुसला ना किचन ओटा अगदी फ्रेश वाटतो. आणि आपल्या किचन ओट्यावरती कधीच कचरा वगैरे ठेवू नये आणि जितकं चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करता येईल तितकं मी करत असते. आणि दिवसभर माझं हे असंच रुटीन चालू असतं, मला दुपारी झोपसुद्धा येत नाही. तर सगळा किचन ओटा आता आवरून झालेला होता, कॉर्नर वगैरे सुद्धा आवरून झालेलं होतं.
आणि मामाच्या मुलाचं लग्न होतं, त्यामुळे कसं आहे ना, तिकडे गेल्यानंतर म्हणजे पाहुणे भेटतात वगैरे आणि मला लाईव्ह यायचं होतं, तर ते सुद्धा मला जमलं नाही, कारण मी इतकं फॅमिली वगैरे किंवा तिथे सगळ्यांमध्ये इतकी बिझी होऊन गेली की मला लाईव्ह यायचं हे सुद्धा लक्षात राहिलं नाही. त्यामुळे तर त्यानंतर बघा किचन ओट्यावरती सगळं आवरून घेतलं. कैरी आणलेली होती, तर कैरीचं म्हटलं कैरीचं इन्स्टंट जे लोणचं असतं ना ते बनवणार होते. आता तर नाही जमणार, रात्रीच बनवेल मी. तर कैरी ठेवली तिथे साईडला. सगळं जे काही खरगटं होतं ना सगळं एकदा कपड्याने पुसून घेतलं आणि एकदा वायपरने परत पाणी टाकून क्लीन करून घेतलं. परत एकदा परत कपडा ओला करून परत पुसून घेतलं, कारण जी बॉर्डर आहे ना तुम्हाला टाईल्सची दिसत असेल, तिथे मुंग्या वगैरे झालेल्या होत्या आणि 2 दिवसापासून कसं आहे ना स्वच्छता नव्हती, लगेचच धूळ वगैरे म्हणा मुंग्या लगेचच येतात, त्यामुळे असं छान पुसून घेतलं सगळं जिथल्या तिथे. त्यानंतर आहे ना ओट्यावरती सगळं भांडे घासून झाले. किचन ओटा एकदा छान म्हटलं पुसून घेऊ ओल्या कपड्यांनी. ही जी टाईल्स आहे कडप्प्याची जी बॉर्डर आहे ना तीसुद्धा छान पुसून घेतली, कारण तिथेसुद्धा चिकट चिकट लागलेलं असतं आणि मग ते चिकट आपल्या कपड्यांना वगैरे लागतं आणि मग कपडेसुद्धा खराब होतात. त्यामुळे सगळं असं बारीक निरीक मी स्वच्छता करत असते. त्यानंतर मग बेसिंग आवरायला, बेसिंग स्वच्छ करायला घेतलं. बेसिंगमधनं सुद्धा इतका घाणेरडा वास येत होता आणि इतकं सगळं खरकटं तुम्ही बघू शकतात. एका दिवसात इतकं खरकटं निघालं. 2 दिवसाचं जे काही साचलेलं होतं ना सगळं एक कॅरी बॅग भरली आणि त्याला छान गाठ मारून कचऱ्यामध्ये टाकलं. कसं आहे ना ओट्यावरती मला ना खूप घाणेरडा वास यायला लागला होता, अन्न सगळं नासलेलं होतं, त्यामुळे म्हटलं कॅरी बॅगमध्ये भरून लगेचच कचऱ्याच्या बादलीमध्ये टाकलं, कारण ओट्यावरती खूप घाणेरडा वास इतकं स्वच्छ केल्यावर मला नाही आवडत ओट्यावरती असं काही तसंच ठेवायला. त्यामुळे त्यानंतर बघा जो कपडा आहे ओट्यावरचा तो सुद्धा छान धुवून घेतला आणि हे जे मनी प्लांट आहे ना त्याचंसुद्धा पाणी इतकं आटून गेलेलं होतं, पाणीसुद्धा कमी झालेलं होतं, त्यामुळे मनी प्लांट छान धुवून सगळे स्पायडर ट्रीज जे ओट्यावरती सगळे जे प्लांट आहे ना सगळे छान धुवून त्यामध्ये पाणी वगैरे भरून ठेवलं. म्हणजे कसं आहे पाणी वगैरे उन्हाळ्याचं लवकर आटतं त्यामुळे. त्यानंतर बेसिंगसुद्धा स्वच्छ करायला घेतला. बेसिंग असं रोजच्या रोज आपण जर स्वच्छ केला ना तर आपल्या किचन ओटा अगदी स्वच्छ राहतो आणि किचन ओट्यावरती कोणतीच घाणेरडा वास म्हणा काहीसुद्धा येत नाही त्यामुळे. आणि विम जेल लिक्विडने कसं आहे ना सगळं इतका फेस होतो ना सगळं जिथल्या तिथे म्हणजे अगदी म्हणजे चोळावंसुद्धा लागत नाही आणि विम जेल असतं ना त्याने वाससुद्धा छान येतो किचनमध्ये. तर सगळं बघा आता बेसिंगवर स्वच्छ छान घासून घेतलं, नळ वगैरे देखील छान धुवून घेतला होता आणि आता सगळीकडने पाणी वगैरे मारून घेतलं, पाणी वगैरे टाकून धुवून घेते आणि हाताने सुद्धा चोळून घेत असते. सगळं म्हणजे बोरिंगचं पाणी होतं त्यामुळे यामध्ये जी भांडी ठेवलेली होती ना तीसुद्धा अशी ना घासायला जेव्हा घेतली ना सगळं असं चिकट झालेली होती भांडीसुद्धा, म्हणजे अशी बोरिंगच्या पाण्याने जी अशी भांडी चिकट किंवा व्हाईट पडतात ना तसे झालेले होते. पूर्ण बेसिंगचं भांडंसुद्धा व्हाईट पडलेलं होतं. आता बघू शकतात किती चमकायला लागलेलं आहे. आणि बोरिंगचं पाणी इतकं म्हणजे इतकं खराब असतं ना त्याने केससुद्धा अगदी गळायला लागलेले आहे. आणि चेहरासुद्धा म्हणा, हातपाय देखील काळे पडतात. तर बोरिंगचं पाणी शक्यतो नाहीच पाहिजे, पण आता काय करणार, त्यामुळे ॲडजस्ट करावं लागतं. आणि केसांचेसुद्धा प्रॉब्लेम येतात, त्यामुळे मग कसं आहे ना, कंटिन्यू केसांची केअर वगैरे देखील करायला लागते. आणि नाहीच जमलं तर थोडंफार केस 2-3 दिवसाआड वॉश करायलाच लागतात. तर आता बघा गॅस वगैरे छान पुसून झाला, कॉर्नर वगैरे सुद्धा छान पुसून झालं. भांडी बघा किती सारी जमा झालेली होती, विदाऊट काही स्वयंपाक करता सगळी भांडी धुवून काढली, ॲक्वागार्डसुद्धा सगळं किचन साफ केलं. हॉलमध्ये सुद्धा बघू शकता जिथले तिथे सगळी वस्तू ठेवली. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब देखील करा, माझ्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. आणि भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.